मुस्ती येथे पती पत्नीला अज्ञात कारणावरून सहा जणांकडून काठी आणि दगडाने जबर मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे बाबुशा अवधूत पडोळकर वयवर्ष अडोतीस, सविता बाबुशा पडोळकर वयवर्ष पस्तीस, दोघेही राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर. या पती पत्नीला अज्ञात कारणावरून विठ्ठल घोडगे आणि इतर पाच जणांनी मिळून काठी आणि दगडाने जबर मारहाण केली. ही घटना दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या मारहाणीत दोघांच्याही हाताला जखम आणि सर्वांगास मुकामार लागला आहे. दोघेही दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास स्वतःहून उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल झाले. दोन्ही रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.